शासनाकडून सर्वसामान्य नागरिकांना दिल्या जाणारे रेशनचे धान्य अतिशय निकृष्ट दर्जाचं आलं असून रेशनद्वारे दिले जाणारे तांदूळ आणि ज्वारी या धान्यात किडे आणि अळ्या असून बुरशी देखील आल्याचं दिसून आलंय. यामुळे नागरिकांमध्ये शासनाविरोधात संतापाची लाट निर्माण झाली. माजलगाव येथील पुरवठा विभागाअंतर्गत माजलगाव इथं चाळीस हजार तर दिंद्रुड इथं गोडाऊन अंतर्गत सतरा हजार अन्न सुरक्षा अंत्योदय आणि एपीएल रेशन कार्ड धारकांचा समावेश आहे. या रेशन धारकांना शासनाकडून मोफत धान्य पुरवठा केला जातो. या महिन्यात वाटप करण्यात आलेल्या तांदळात अळ्या आणि किडे असून काही तांदळांमध्ये बुरशी आल्याचं रेशनधारकांमधून सांगण्यात आलंय. त्याचबरोबर जी ज्वारी देण्यात येते तिचा दर्जाही अतिशय खालावलेला असून ही ज्वारी पूर्णपणे काळी पडली आहे. या ज्वारीला बुरशी आली असून या ज्वारीचे पोते उघडल्यास त्याची दुर्गंधी देखील येऊ लागली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिल घोरड यांनी. भरत गोगावले यांच्याविषयी शेतकरी कामगार पक्षाच्या चित्रलेखा पाटील यांनी सोशल मीडियावर केलेल्या व्हिडिओ बॉम्ब या खोट्या वक्तव्यामुळे महाड येथील शिवसैनिक आक्रमक झालेत. शिवसेनेचे कार्यकर्ते आणि महिला आघाडी यांनी शहरातील मध्यवर्ती असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमून निदर्शनं केली. चित्रलेखा पाटील यांच्या बॅनरला जोडे मारत चित्रलेखा पाटील यांच्या विरोधात घोषणा देत तीव्र निषेध नोंदवला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख सरसेनापती महानेता श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब.
अ, एकंदरीत शेकाप पक्षाच्या चित्रलेखा पाटील यांनी विचित्रपणे ज्या पद्धतीने नामदार भरतशेठ गोगावलेंवरती जे बेताल वक्तव्य केलेलं आहे त्याचा पहिल्यांदा शिवसेना पक्षाच्या वतीने मी जाहीरपणे निषेध करते. आज बघितलं तर शेकाप पक्ष हा रायगड जिल्ह्यामध्ये संपुष्टात आलेला पक्ष आहे आणि मग कुठेतरी केलेला हा केविलवाणा जो प्रयत्न आहे, म्हणजे आज नामदार भरतशेठ गोगावले यांची आज आपण रायगड जिल्ह्यामध्ये एक ओळख म्हटली तर आज गोरगरिबांचा नेता आणि कष्टकरी दीनदुबळ्यांचा नेता म्हणून आज त्यांची ओळख आहे. आणि मग ते कुठेतरी आता आज झालेला विधानसभेला असणारा जो काही पराभव आहे किंवा इतर काही गोष्टी आहेत की आज पक्षाला लागलेली गळती आहे, या सगळ्या गोष्टी समोर दिसल्यामुळे केवळ आपला पक्ष वाचवण्यासाठी केलेला हा केविलवाणा प्रयत्न आहे, त्याचा आम्ही जाहीरपणे निषेध करतोय. तर मला असं वाटतं त्यांनी जाहीरपणे ह्या आज जो व्हिडिओ चाल झाले प्रसारित झालेला आहे प्रसार माध्यमांसमोर, ते एकंदरीत बघताना असं वाटतंय की हा फेक व्हिडिओ आहे. म्हणजे आता पावले साहेबांनी सुद्धा सांगितलं की नामदार भरतशेठ गोगावले यांचं एक निशाणी आहे की त्यांच्या हातामध्ये एक ब्रेसलेट असतं. तर मला वाटतं व्हिडिओ बनवताना सुद्धा आपण काय बनवतो हे लक्षात घेतलं पाहिजे. एखाद्या लहान मुलाला सुद्धा कळेल तो व्हिडिओ कसा फेक आहे. आणि म्हणून मला वाटतं त्यांनी जाहीरपणे या सगळ्या गोष्टीची माफी मागावी, नाहीतर मग अब्रू नुकसानीच्या दावेला सामोरं जावं. धन्यवाद.
आपणा सर्वांना माहिती आहे की रडीचा डाव सुरू झालेला आहे. काल ज्या पद्धतीने नामदार भरतशेठ गोगावले यांची जी व्हिडिओ व्हायरल केली गेली, म्हणजे लहान मुलाला पण कळल, पण ती ज्या माणसांनी व्हिडिओ व्हायरल केली त्यांनी ती नीट बघावी तरी. ती व्हिडिओ व्हायरल करताना भरतशेठ गोगावले यांची मुळामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये जी ओळख आहे ती ओळख काय की त्यांच्या हातातलं सोन्याचं कडं. अनेक अनेक टी व्ही चॅनलनी त्या बाबतीत त्यांना विचारलं, त्याच्या जागी काल रुद्राक्षाची माळ आली, पण ती रुद्राक्षाची येऊ दे. म्हणजे जो कोण करणार आहे त्याला इतक्या साध्या साध्या गोष्टी माहिती नाहीत. ज्या वेळेला त्या व्हिडिओचा शेवट झाला, क्लिअर कट तो लहान पोरगा दिसतोय त्याच्यात. म्हणजे तुम्ही एखाद्याच्या बद्दल इतकी वाईट पद्धतीने बदनामी करायची हा निश्चितपणे निंदनीय नाही. ह्याच्यावरती मी माझं नामदारांशी बोलणं झालंय की त्यांच्यावरती आबरू नुकसानीचा दावा आम्ही निश्चितपणे करणार आहोत, कारण अशा खोट्या पद्धतीच्या तक्रारी करून काय मिळवणार? हे पूर्णपणे चुकीचं आणि खोटं काम चालू आहे. याचा अर्थ विरोधकांकडे काय आता हत्यार राहिलेली नाही.
पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर तालुक्याच्या पश्चिम भागातील अहिरे या गावातील शेतकरी पांडुरंग तांबे यांच्या गोठ्यात रात्री बिबट्यानं हल्ला केला. शेतकरी सकाळी गोठ्यावर गेल्यानंतर त्यांना कालवड दिसलं नाही. त्यानंतर त्यांनी शोध घेतल्यानंतर कालवडावर हल्ला झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी या घटनेची माहिती वन विभागाला दिली. वन विभागानं तातडीनं दखल घेऊन प्रत्यक्ष पाहणी करून पंचनामा केला. या घटनेनंतर वन विभागानं सकाळपर्यंत पिंजरा लावू असं सांगितलं. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी शांताराम शिंदे यांनी.
रेश्मा जयवंत तांबे. आज ह्या ह्या ठिकाणी आज हे वासराची घटना झाली आहे. ते आमचे सासरेच आहेत, माझेच सासरे आहेत ते. साडेसहाला सकाळी मी सुद्धा मंदिरात जायला निघाले होते, तर मला पण असा आवाज आला जोरजोरात, पण मी दुर्लक्ष थोडंसं दिलं आणि पुढे निघून गेले, कारण पाठीमागं सगळं आहेत बघणारी म्हणून ह्या हिशोबात मी पुढे निघून गेले. तर आल्यावरती मला कळलं की असं घटना झाली म्हणून. तर हे वासरू आता खूप बघा कसं ते जीव माणसासारखंच आहे ते, तेही त्याचा माणसासारखाच जीव आहे त्याचा पण, दोन वर्षाचं आहे ते, पण तात्काळ इथे पिंजरा लावणे गरजेचंच आहे. आम्ही सुद्धा इथे रानामध्ये राहतो, तर माणसाला उद्या काही झालं तर जोखमदारी कोण घेणार याची? तर पिंजरा तत्काळ लावलाच पाहिजे इथे.
नमस्कार, मी संकेत जयवंत तांबे, राहणार आहिरे, तालुका खेड, जिल्हा पुणे. तुम्ही बघू शकता आम्ही दोन कालवडी काल गोठ्याच्या बाहेर बांधलेल्या, परंतु इथे कोणत्या प्रकारची म्हणजे अशी भीती वगैरे वाघाची नव्हती. परंतु काल ज्या पहाटे तीन चारच्या सुमारास एका बिबट्यानी गाईच्या ह्या कालवडीचं तुम्ही बघू शकता इथे नरडीचा घोट घेऊन तिला या तांबदऱ्यामध्ये आणलं. तांबदऱ्यात आणून तिचा पूर्ण तिने अर्ध शरीर पुढचं खाल्लेलं आहे. तुम्ही बघू शकता इथून पाठून खाल्लंय. परंतु माझे चुलते बबन पांडुरंग तांबे हे सकाळी पाच वाजता धारा काढायला ह्या ठिकाणी येत होते.
येत असताना त्यांनी बघितलं का कावळे आणि चिवचिवाट जास्त हालचालीचा आवाज त्यांना आला. त्यांनी तिथूनच बघितलं तर बिबट्या इथे बसलेला होता. इथून तो डायरेक्ट तांबदऱ्यामध्ये गेला. हे भयानक जंगल आहे इथे मोठ्या प्रमाणामध्ये, खाली मानवी वस्ती पण आहे. तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीची अडचणी. आम्ही फॉरेस्ट खात्याला पण कळवलं, फॉरेस्ट खात्यातली माणसं इथे आलेली, त्यांनी बघितलं, पंचनामा केला. पंचनामा केल्याच्या नंतर ते म्हटले की इथे आम्ही सापळाही लावू. अत्यंत म्हणजे मला असं वाटतं की त्यांच्या बोलण्यावरून ते आता सध्या नाही आहेत, त्यांच्या काय अडचणीमुळे ते बाहेर गेलेले आहेत कारणास्तव, परंतु त्यांनी सांगितलं अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी ही नुकसान जी केलेली आहे त्यांची, यांची त्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मी इच्छा व्यक्त करतो.
दोन दिवसापूर्वी परळे गावात सुद्धा वा बऱ्या हे वाघाचे हे वाघ आला होता. त्यानंतर आज आहिरे गावात सुद्धा आला. आज आमचे हे कालवडीत भरपूर नुकसान केले. त्यामुळं शासनाकडून एकच विनंती आहे की या जागी पिंजरा वगैरे लावून जरा सतर्क राहावा.
मुदखेड तालुक्यातील वाडी नियम तुल्लापूर येथील शेतकऱ्यांना भारतीय स्टेट बँक ऑफ इंडिया बँकेचं कर्ज भरण्यासाठी शेतकऱ्यांना न्यायालयामार्फत नोटीस पाठवण्यात आल्या. अगोदरच अतिवृष्टीनं शेतकरी त्रस्त झालेत आणि त्यातच शासनाची नुकसान भरपाई पण काही शेतकऱ्यांना वेळेवरती मिळाली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयाच्या पायऱ्यांवर सोयाबीन टाकून आंदोलन केलं. त्यांच्यात मयत शेतकऱ्यालाही बँकेनं न्यायालयामार्फत नोटीस पाठवले.
मुदखेड तहसील कार्यालयावर शेतकरी आला सोयाबीन घेऊन, काय मागणी होती तुमच्या शेतकऱ्याची?
अं, सर, मागणी एकच आहे आमची, सोयाबीन आता भाव नाही. एक नोटीस एस बी आय बँकेची आहे, कर्ज भरा. हा, आणि एक नोट एन डी सी बँकेचा असा अधिकार आहे की त्यांना अं, सगळ्या चॅनलला सगळ्याला सगळीकडे टोटल झाले की बाबा एन डी सी बँकेचे जे कर्ज राहतं त्यांनी, मी शिकायच्या चेअरमन बोलतो संजय खानसोळे, त्यांनी मागितला असा अहवाल एन डी सी बँकेनं की बा तुमच्याकडे कर्ज आहे, चालू बाकीदार राहा, थकबाकीदार राहा, मयत असाल तर तुमचं फॉर्म ते मयतच्या जे समाजक्षेत्र करा अं, किंवा फार्मर I D तुमचा काढा, सात बारा आपलं अं, सगळं आपलं टोटल याला द्यायचं कुठं एन डी सी बँकेला त्यानं पुरं मागून मागितलं आहे, तरी मी या बँकेला मी देत आहे. अं, तर अं, तर एका बँकेचं एक नोटीस आली आणि एक बँक म्हणाले की तुमचं कर्जमाफी करता. हा, हे प्रकार काय आहे त्या सरकारने शेतकऱ्याला सांगावं. एक तर कर्जमाफी करावी, नाहीतर कोणती कर्जमाफी करू नका, आम्हाला परमिशन द्या आत्महत्या करायचं, एवढंच विनंती आपल्याला सरकारला बोलायचं आहे.
कसं आहे साहेब, सरकारनं सांगितलेलं आहे की शेतकऱ्यानं तीस जून पर्यंत कुठलंही कर्ज भरायची गरज नाही, पण बँकामार्फत कोर्टामार्फत आम्हाला शेतकऱ्याला नोटीस पाठवली जाते की तुमचं कर्ज भरा, अन्यथा तुम्हाला कोर्टात खेचलं जाईल. अशामुळे या सरकारचा आणि बँकांचा काय त्यांचा काय धाक आहे की नाही याबद्दल आज आम्ही तहसीलदार मुदखेड यांना एक लेखी निवेदन दिले. एक तर या सरकारनं आमचं कर्ज माफ करावं, नसता आम्हाला आत्मदहन करण्याचं परमिशन द्यावं.
कधीपासून नोटीस येतात?
हे नोटीस तेरा तारखेला आलेली आहे, त्याच्या आधी बी एक आलेली होती. पण आता या सरकारनं सांगितलेलं आहे की कुठल्याही बँकेनं शेतकऱ्याला तगादा लावू नका, शेतकऱ्याला नोटीस पाठवू नका. पण बँकच नोटीस पाठवते आणि शेतकऱ्याला अशा प्रकारे आता बघू शकता तुम्ही, मागच्या पावसामुळं शेतकऱ्याचं पूर्ण सोयाबीन गेलं, कापूस गेला, शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्याकडे कुठलाच एक रुपया राहिलेला नाही. आणि या सरकारचं धोरण असं आहे की शेतकरी मेला काय आणि वाचला काय. या सरकारच्या अशा धोरणामुळे आम्हा शेतकऱ्याला काय जगावं की मरावं असा प्रश्न पडलेला आहे. पावसामुळे सगळं खराब झालेलं आहे आणि जे जे दरवर्षी आठ क्विंटल दहा क्विंटल असा सोयाबीनचा उतारा येत होता, पण आता एका एका एकराला एका एका बॅगला एक क्विंटल अर्धा क्विंटल ते सोयाबीन आहे की माती आहे आम्हाला. आणि सरकार सांगते की सरकारी काट्यावर आम्ही तुमचं सोयाबीन घेऊ. सरकारी काट्यावर सोयाबीन घेऊन गेलं तर सरकारी काटेवाले सांगतात हे सोयाबीन आम्ही घेणार नाही. आणि शेतकऱ्यावर वेळ येते. हिवाळी अधिवेशनात काय आमचा ते मुद्दा उचलणार आहेत का आणि शेतकऱ्याला न्याय देणार आहेत का, अशी आमची अपेक्षा आहे. एक ताजी घटना आहे, एका शेतकऱ्यानं बारड नाफेड केंद्र चालू आहे तिथं सरकारचं, त्या नाफेड केंद्रावर सोयाबीन विकण्यासाठी नेलं, पण तिथल्या लोकांनी सांगितलं की तुमचं सोयाबीन खराब आहे, याच्यात माती आहे, आणि ते सोयाबीन घेतलं नाही. मग या नाफेड केंद्राचा आम्हा शेतकऱ्याला फायदा काय आहे? हे नाफेड केंद्र काय व्यापाऱ्यासाठी आहे का? शेतकऱ्याचं काय सोयाबीन घेण्यासाठी नाही का? अशा प्रकारे हे व्यापाऱ्याचं सरकार आहे का? शेतकरी मरून जात आहे, शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. आणि नाफेड केंद्र कशासाठी खोलले या सरकारनं? शेतकऱ्याला काहीतरी फायदा व्हावा, चांगला भाव मिळावा. आणि ते नाफेड केंद्रवाले सांगतात सोयाबीन खराब आहे. सोयाबीन तर खराबच आहे ना, पावसामुळे सगळं सोयाबीन मातीमोल झालेलं आहे. मग नाफेड केंद्रानं खरेदी करून आम्हाला न्याय देण्यात यावा, पण तसं होत नाही.
आता काय मागणी राहणार तुमची?
येत्या काळात जर या सरकारनं कर्जमाफी लवकरात लवकर करावी, बँकेकडून कुठलीही नोटीस करून येऊ नये, एकतर आताच्या आता आजच्या आज हे नोटीस रद्द करावी, अन्यथा आम्हाला आत्मदहन करण्याची या सरकारने परमिशन द्यावी, हीच आमची प्रमुख मागणी या सरकारकडे आहे. आणि अशा प्रकारे सरकारचं धोरण आमच्या जीवाला मरणाच्या दारात नेऊन सोडत आहे. भावनेतून तहसीलदाराची गाडी फोडली, गाडी फोडली म्हणून माझ्यावर गुन्हा दाखल झाला, तीन दिवस मला मधी ठेवलं. पण सरकारनं चांगलं धोरण राबवावं. येत्या काळात आज तर तहसीलदाराची गाडी फोडली, येत्या काळात जर लवकरात लवकर या हिवाळी अधिवेशनमध्ये कर्जमाफी झाली नाही तर कुठल्याही आमदाराला, खासदाराला किंवा मंत्र्याला आम्ही आमच्या मतदारसंघात किंवा रोडवर हिंडू देणार नाही, असं मी सरकारला आमचं आव्हान आहे.
आम्ही श- शिकाचीवाडी वाडी नियम तुलापूर या गावाहून आलो आहेत. तरी आमच्या इथं मयत आम्ही श- आमचे शेतकरी असून खंडू सटवा मेंढेवाड त्यांना पण एस बी आय बँकेनं नोटीस काढलेली आहे लोक अदालतमध्ये उपस्थित राहावं म्हणून. पण त्यांना मयत व्यक्तीला कसं आपण या कोर्टामध्ये सा- उपस्थित करावं याचं शासनानं आम्हाला सांगायला पाहिजे. आता याच व्यापार याच बँकेबरोबर स्टेट बँकेच्या या बँकेबरोबर व्यापारी सुद्धा बँका, खाजगी बँका सुद्धा शेतकऱ्याला नोटिसा काढत आहेत किंवा त्यांना कॉल करत आहेत किंवा त्याचे प्रतिनिधी घरी येऊन शेतकऱ्याचे कर्ज म- तुम्ही भरून घ्या, रिन्युअल करून घ्या या संदर्भात तगादा लावत आहेत, घरी येऊन बसत आहेत. तर शेतकऱ्यांना अशा प्रकारचा सोयाबीन झाले, कापूस आमच्याकडे पावती आहे, कापसाची दागा आता एका बॅगला एकरमध्ये स- कापसाचं आम्हाला काहीच प- त्याच्यात पन्नास किलो कापूस झालाय. आम्ही सरकारला कशा पद्धतीने कर्ज परतफेड करायला पाहिजे, आमचा उदरनिर्वाह करणं होत नाही तर शासनाला आम्ही कशा पद्धतीने भरावं याचा आम्हाला सा- शासनानं सांगावं. आणि कुठल्याच पद्धतीची एकीकडे शासन सांगतंय तुम्ही कर्ज मग कोणाला कोणी तुमच्या घराकडे येणार नाही मागायला आणि शेतकऱ्याकडे जाऊ नका, आणि दुसऱ्या बा- मा- हाताने त्यांनी नोटिसा काढायत. मग याच्यामध्ये एक शेत शेतकऱ्याला सरकार वाऱ्यावर सोडून शेतकऱ्याच्या नावाखाली राजकारण करण्याचं अं, श- शासनाचा दृष्टिकोन दिसतोय आणि शेतकऱ्याला कुठल्याच पद्धतीची मदत नाही की कुठल्याच पद्धतीचं हा हे सुद्धा नाही, त्याला म्हणजे त्याच्या म, त्याला उदरनिर्वाह करण्यासाठी उत्तेजन भेटावं असं नाही. तर शेतकऱ्याला कशा पद्धतीने मरल, कशा पद्धतीने हे करल अशाच सरकारचं धोरण दिसालय. मग सरकारनं जर या व्यापारी बँका, I C I bank असो किंवा अशा कोणत्या बी एच डी एफ सी असो, अशा मार्फत शेतकऱ्यांनी जे पीक कर्ज घेतलं आहे हे माप याच्या नोटिसा रद्द केल्या पाहिजे आणि शेतकऱ्याला जरा समाधानानं जगू दिलं पाहिजे. नसेल तर आम्हाला आत्मदहन केल्याशिवाय पर्याय नाही. आणि शासनाने या हिवाळी अधिवेशनामध्ये आमच्या इथल्या लोकलच्या आमदारांना श्रीजयाताईंना याचा मुद्दा मांडून शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम करावं, नाहीतर शेतकरी तुम्हाला कुठे बी रस्त्यावर फिरू देणार नाही, याची दखल घ्यावी.
अश्वशौकीनांसाठी अश्वपंढरी म्हणून ओळख असलेल्या सारंगखेडा यात्रेत यावर्षी मोठा उत्साह पाहायला मिळतोय. यात्रेत अवघ्या सहा दिवसात तीनशे पंधराहून अधिक घोड्यांची विक्री झाली असून यातून जवळपास एक कोटी पन्नास लाख रुपयांची उलाढाल झाली. देशभरातून अश्वशौकीन नंदुरबार जिल्ह्यातील सारंगखेडा यात्रेला भेट देत असतात. यावर्षी यात्रेसाठी अनेक राज्यातून जवळपास तीन हजारच्या वर घोडे दाखल झाले. यावर्षी सारंगखेडा यात्रेत घोडे खरेदी विक्रीतून नवीन विक्रम नोंदवला जाणार असल्याची शक्यता वर्तवली जाते.
आज सारंगखेड्याच्या अश्व बाजारामध्ये सारंगखेड्याच्या चेतक फेस्टिवलमध्ये जवळपास तीनशे पेक्षा जास्त घोड्यांची खरेदी विक्री झालेली असून दीडशे कोट दीड कोटीच्या वर त्याचा टर्नओव्हर झालेला आहे. अत्यंत चांगलं वातावरण इथं आहे. खरं म्हणजे मार्केटमध्ये तेजी आहे आणि अजून बरेच दिवस जायचे बाकी आहेत. नक्कीच फार मोठी उलाढाल होण्याची यावर्षीची शक्यता आहे. आपण आज बघणार की आज सुद्धा आमच्याकडे रेवाल चालची कॉम्पिटिशन सुद्धा सुरू आहे. एक वेगळी खरं म्हणजे इथं माहोल निर्माण झालेला आहे. हा अश्वप्रेमींचा माहोल खरं म्हणजे आपण एकदा बघायला आलं पाहिजे.
कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी भाववाढीसाठी आक्रमक झालाय. जनआंदोलनाच्या लढ्यासंदर्भात बीड शहरात महत्त्वपूर्ण बैठक झाले. या बैठकीत सोयाबीनला सात हजार आणि कापसाला बारा हजार रुपये भाव द्या, शासकीय खरेदी केंद्रावरील शेतकऱ्यांची लूट थांबवा, हमी भावापेक्षा कमी भावानं खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यावर कारवाई करा अशा मागण्यांवर चर्चा झाली. आगामी काळात सरकारनं ठोस उपाययोजना न केल्यास राज्यभर आंदोलनाचा इशाराही देण्यात आला. या बैठकीत विविध संघटना, पक्ष, गावातील तरुण, शेतकरी, महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
या ठिकाणी आमचं एवढं ठरलंय किंवा बीड जिल्ह्यातला संपूर्ण शेतकरी एकत्रित करायचा आणि या बीड जिल्ह्यातून हे आंदोलन कापूस आणि सोयाबीनसाठीचं आंदोलन हे उभा करायचंय आणि हे आंदोलन पुढं मराठवाड्यात आणि मराठवाड्यातून विदर्भात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन जाण्यासाठी आम्ही या ठिकाणी बीडमध्ये पूर्ण शेतकरी एकत्रित करून शेतकरी एकजुटीचा लढा सोयाबीन आणि कापसासाठी आम्ही या ठिकाणी देणार आहोत.
काय इशारा असेल सरकार?
सरकारला आमचं मोकळं म्हणणं आहे की बाबा आमचं सरकारला काय भांडण नाही, पण आमचं मोकळं म्हणणं एवढंच आहे की सरकारने कापसाला बारा हजार रुपये प्रति क्विंटल भाव आणि सोयाबीनला सात हजार रुपये भाव हा सरकारने द्यावा, ही आमची पहिली प्रायोगिक मागणी आहे.
<clears throat> खरं तर हा मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांचा कोरडवाहू जमिनी आहेत आणि नगदीचा पीक असेल, पैसा दोन पैसे देणारं पीक असेल तर सोयाबीन आणि कापूस आहे. आणि खरं तर या दोन्ही पिकाला जर भाव देण्याचं काम केंद्र आणि राज्य सरकारनं करायला पाहिजे होतं. केंद्र सरकारने आपले भाव डिक्लेअर केलेत, परंतु परंतु जो खरेदी केंद्र आहे ते खरेदी केंद्र त्या पद्धतीनं माल न खरेदी करता काही ना काही नुकस काढून त्या शेतकऱ्यांची पिळवणूक करतायत आणि कमी भावामध्ये खाजगी व्यापाऱ्यांना विकावे लागतात. आणि व्यापाऱ्यांना देखील अशी बंदी घालायला पाहिजे की त्या एम एस पीच्या खाली त्यांनी माल खरेदी नाही केला पाहिजे. परंतु ही बघ्याची भूमिका हे महाराष्ट्र सरकार करतंय. ज्या शेतकऱ्यांचा माल केंद्रानं आम्ही सात हजार रुपये सोयाबीनला आणि बारा हजार रुपये कापसाला मागतोय आणि जो घाटा होतोय हे राज्य सरकारनं भरून काढला पाहिजे. आणि ज्याचं वरचं अनुदान जे आम्ही माल विकलाय त्या मालाच्या वरी जर आम्ही एम एस पीच्या कमी पैसे भेटत असतील तर तो भरपाई ही राज्य सरकारने शेतकऱ्याला द्यावी, हा देखील मुद्दा घेऊन आम्ही रस्त्यावर शेतकऱ्यांसोबत जात आहोत.
शेतकरी म्हणून मला तरी असं वाटतं की शा शेतकऱ्याला जो भाव दिला गेलेला आहे हा स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीनुसार खर्चाच्या दीडपट मिळायला हवा. केंद्रीय कृषी मूल्य आयोगानं तो कापसाचा आणि सोयाबीनचा भाव जाहीर केलेला आहे. पण माझा हा आरोप आहे की केंद्रीय कृषी मूल्य आयोगातला एकही सदस्य शेतकऱ्याच्या बांधावर येऊन त्याचा खर्च काढून त्यांनी तो भाव ठरवलेला नाही. ते ए सीमध्ये बसूनच त्यांनी भाव ठरवलेले आहेत. आणि जो आज आठ हजार शंभर रुपये शेतकऱ्याला भाव दिलेला आहे तो भाव शेतकऱ्याला परवडणारा नाही. आपण जर गेल्या दोन तीन वर्षाची कापसाचा उतार बघितला तर तो आज दोन क्विंटलवर आलेला आहे, जो पाच क्विंटल होता. आणि गेल्या दहा वर्षाच्या काळापूर्वी दहा आणि अकरा हजाराने घातला गेलेला कापूस आज आठ हजाराने घालतो. आणि त्याच वेळेस व्यापाऱ्याची वस्तू जी पाच रुपयाला होती ती आज पंधरा रुपयाला आहे. महागाई फक्त त्यांच्याच वस्तूंना आहे, शेतकऱ्यांच्या वस्तूला नाही. हा शेतकऱ्यांवर होणारा अन्याय आहे. या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी सगळे शेतकरी पुत्र आणि शेतकरी आम्ही एक नवं जन आंदोलन तयारी करण्याच्या तयारीमध्ये आहोत आणि आम्ही या प्रश्नाला वाचा फोडून शेतकऱ्यांसह मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या या मोठ्या जुलमी राजवटीला धडक देणार आहोत.
काय लोकप्रतिनिधीला काय इशारा असेल?
लोकप्रतिनिधी या ज्या लोकप्रतिनिधी सगळे या शेतकऱ्यांच्या जीवावरती राज्यकर्ते बनलेले आहेत त्यांनी या सर्व शेतकऱ्यांना आपल्या लेकरासारखं जपून आज अनुदानाचा प्रश्न असेल, पुरात पूर परिस्थिती असेल, कोरडवाहूची परिस्थिती असेल, यात त्यांनी शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलेलं आहे. त्यांना जर येत्या काळामध्ये राज्य करायचं असेल किंवा लोकप्रतिनिधी व्हायचं असेल तर त्यांनी शेतकऱ्यांना सोबत घेऊन शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी सरकारला भाग पाडावं.
गोंदिया शहरातील गणेशनगर इथं राहणाऱ्या सरिता पराग अग्रवाल या अठ्ठावीस वर्षीय विवाहितेनं गळफास घेऊन आत्महत्या केली होती. परंतु ही आत्महत्या पती आणि नंदेच्या छळाला कंटाळून केली असल्याची बाब पुढे आली. त्यानंतर मृत महिलेच्या भावाच्या तक्रारीवरून गोंदिया शहर पोलिसांनी महिलेच्या पती आणि सासूला अटक केली. सरिता हिच्या लग्नानंतर सुरुवातीचे काही महिने सुरळीत गेले, मात्र नंतर सासू श्रद्धा अग्रवाल आणि नणंद पूर्वा अग्रवाल यांनी घरकाम, वागणूक, पैशांच्या मागणीवरून सरिताचा सतत मानसिक छळ सुरू केला. पती पराग अग्रवाल हा दारू पिऊन किरकोळ कारणावरून सरिताला मारहाण करत होता. सतत शिवीगाळ, धमकी आणि अत्याचार सुरूच असल्यानं सरितानं हा प्रकार फोनवरून आई आणि भावाला सांगितला. त्यानंतर सरितानं या जाचाला कंटाळून आत्महत्या केली.
सर, अ, गोंदिया शहरातील गणेशनगर भागामध्ये एका विवाहितेने आत्महत्या केली होती. या प्रकरणात काय आपला तपास सुरू आहे? किती आरोपी अटक केले आहे?
गणेशनगरमध्ये सौ सरिता अग्रवाल या महिलेने आत्महत्या केली. त्याबाबतचा त्या पी एम रिपोर्टवरून आपण आणि तिच्या भावाच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल केला कलम ऐंशी बी एन एसमध्ये आणि त्या संबंधानं तिचा पती आणि तिची सासू दोन लोकांना सध्या अटक करण्यात आली आहे आणि दोन्ही आरोपी सध्या पी सी आरमध्ये.
शहर पोलिसांच्या वतीनं गेल्या तीन दिवसात मांजावर कारवाई करण्यात येत असून यामध्ये गुन्हे दाखल करण्यात आले. यात एकूण दोन आरोपींना अटक करण्यात आले. त्यांच्याच माध्यमातून शहरात मृत्यूचा बाजार सुरू होता. आतापर्यंत शहर पोलीस दलानं आठ लाखापेक्षा जास्त रुपयांचे सहाशे पेक्षा जास्त मांजाचे गट्टू जप्त करण्यात आले. मांजा विक्री किंवा खरेदी करू नये याबाबतही सूचना दिल्या असल्याची माहिती गुन्हे शाखेचे उपायुक्त रत्नाकर नवले यांनी दिली. जलसंधारण विभागातील प्रचंड भ्रष्टाचार, वाढलेला प्रकल्प खर्च आणि हजारो अभियांत्रिकी तरुणांना दिलेल्या खोट्या आश्वासनांच्या विरोधात आज छत्रपती संभाजीनगर इथं तिरंगा यात्रा आणि रोजगार सत्याग्रह करत शासनाचा निषेध करण्यात आला. छत्रपती संभाजीनगर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी रोजगार आणि स्वयंरोजगार विभागामार्फत हा सत्याग्रह करण्यात आला. राज्यातील अभियंता तरुणांना नऊ हजार पदांच्या भरतीची आश्वासनं देऊन सरकारनं केवळ राजकीय दिखावा केलाय. या सरकारनं तरुणांच्या भविष्याशी केलेली ही प्रचंड अन्यायकारक वागणूक काँग्रेस पक्ष उघड करत आहे. त्याच्या निषेधार्थ काँग्रेस पक्षानं रस्त्यावर उतरून आंदोलन केलं.
मैम, क्या विषय था आज आपने इनके ऊपर क्या रास्ता निकाला?
अ, यहाँ पे सिविल इंजीनियर असिस्टेंट के पोस्ट के रिक्रूटमेंट के लिए काफ़ी विद्यार्थी इकट्ठा हुए हैं। तीन हज़ार से ज़्यादा पद का डिमांड है अ, और और भी कई डिमांड है कि जो रिक्रूटमेंट है वो कमीशन के थ्रू ना होके T C S and I B P S systems के थ्रू एग्जिस्टिंग सिस्टम में ही हो, ताकि टाइमली इनका रिक्रूटमेंट हो जाए। ये डिमांड इन्होंने पहले भी पुटअप की है गवर्नमेंट को, एंड आज की जो इनकी डिमांड है, again we will put it up to the government and we will raise their voice at the level of the government.
Okay, thank you ma'am.
Thank you.
Sakri police station इथं कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक महेश गायतड यांच्या गैरवर्तनामुळे साक्री शहरातील पत्रकारांमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झाले. महेश गायतड यांनी पत्रकार शरद चव्हाण यांच्याशी शाब्दिक वाद घालत शिवीगाळ केली होती. दरम्यान मध्यस्थीसाठी गेलेले दिव्यांग पत्रकार किशोर गादेकर यांना हा लंगडा आहे, याचा दुसरा पायही तोडू अशी अत्यंत आक्षेपार्ह विधान पोलीस अधिकारी महेश गायतड यांनी केले. तसंच कोणतंही कारण नसताना पत्रकार उमाकांत अहिरराव यांच्यावर महेश गायतड यांनी शर्ट काढत गुंडगिरीच्या प्रवृत्तीनं हल्ला केल्याचा प्रयत्न केलाय. गंभीर आरोप हा पत्रकारांनी केलेला आहे. त्यामुळे कायद्याच्या नावाखाली दादागिरी करणाऱ्या पी एस I Mahesh Gaytad यांना निलंबित करण्याची मागणी साक्री इथल्या पत्रकारांनी केली आहे.
तर आम्ही आपल्याला निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. प्रति मान्य डीवाय पोलीस उपविभाग साक्री यांच्या सेवेशी. विषय: साक्री येथील पत्रकार आणि पत्रकार संघाचे प्रसिद्धी प्रमुख शैलेश गादेकर आणि फौजदार महेश गायतड यांच्यातील वादाबाबत. महोदय, वरील विषयान्वये कळू इच्छितो की फौजदार गंग असल्याने त्यांच्या व्यंगावर टीका केली आहे, हातपाय तोडण्याची धमकी दिली आहे. समाजात पोलिसांनी या पद्धतीने वागणे चुकीचे असून पत्रकार संघ याचा निषेध करीत आहे. वरील फौजदाराला आपण नीट समज द्यावी, कारवाई करावी, अन्यथा पत्रकार संघ रस्त्यावर उतरून आंदोलन करेल याची नोंद घ्यावी. आणि सोबत गादेकर यांचं आम्ही विस्तृत निवेदन जोडलेलं आहे की नेमकी घटना काय काय घडलेली आहे. हे निवेदन स्वीकारण्यासाठी आपण आपल्या आमच्या विनंतीला मान देऊन आलात म्हणून साक्री तालुका मी आपलं ऋण व्यक्त करतो. आणि पत्रकार संघाच्या या मिटिंगमध्ये इतरही संघटना, प्रहार संघटना होती, मनसे होती, आमच्या पत्रकारांच्या विविध संघटना होत्या. असं
माझे निवेदन राहील की आम्ही जरूर या आपल्या निवेदनावर <clears throat> वरिष्ठांची चर्चा करून कारवाई करू, पण आपण शांतता बाळगावी, कारण पोलीस आणि पत्रकार एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
बरोबर.
आपले या ठिकाणी पत्रकारांचं नेहमीच सहकार्य आहे, आजपर्यंत दिसलं आहे मला. जवळपास मला आता दीड वर्षाच्या पास जवळपास झालेलं आहे. <clears throat> तर या चौकशी केली जाईल आणि योग्य ते सदर बाबी वरिष्ठांच्या निदर्शनास आणून देण्यात येतील. धन्यवाद. Thank you.
या बातमीसोबतच Batami Maharastrachi मध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.